भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तमाम भारतवासियांना आणि नागपूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आज आपल्या सर्वांकरता हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की अनेक शूरवीरांनी, स्वातंत्र्य संग्राम सेनानींनी आपल्या जीवाचं बलिदान देत, अनेकांनी कारावास भोगत, अनेकांनी अनेक यातना सहन करत एक मोठा संघर्ष उभा केला आणि त्या संघर्षातून भारताला स्वातंत्र्य मिळालं. आणि आज आपल्या सर्वांना अतिशय आनंद आहे की भारत जगातील पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था झालेला आहे. एक थक्क करणारा प्रवास हा स्वातंत्र्योत्तर काळामध्ये आपल्या देशाने केला आहे. मी सर्वप्रथम सर्व आमचे स्वातंत्र्य संग्राम सेनानी ज्यांनी हौतात्म्य पत्करलं त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. आमचे स्वातंत्र्य संग्राम सेनानी जे आजही हयात आहेत त्यांनाही मी या ठिकाणी अभिवादन करतो आणि आपल्या देशाचं रक्षण करणारी आपली सेना, त्या सेनेला देखील या ठिकाणी मी अभिवादन करतो. यावर्षी आपल्याला कल्पना आहे की माननीय प्रधानमंत्री महोदयांनी विकसित भारत ही थीम या स्वातंत्र्य दिनाची ठेवलेली आहे आणि देशभरातनं विविध योजनांचे सहा हजार लाभार्थी आज दिल्लीमध्ये देखील स्वातंत्र्य उत्सवाच्या कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी सम्मिलित होत आहेत. महाराष्ट्रामध्ये देखील आपण ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीकडे वाटचाल सुरू केली आहे. मला सांगताना आनंद वाटतो की देशामध्ये हाफ ट्रिलियनचं मार्क पार करणारा पहिलं राज्य हे आपलं महाराष्ट्र राज्य ठरलेलं आहे आणि लवकरच आपण ट्रिलियन डॉलरकडे देखील निश्चितपणे वाटचाल करू याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. आज आपण पाहू शकतो की एक विकासाचं पर्व आपल्याला पाहायला मिळतंय. मग त्या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणात आपल्या समृद्धीसारखा महामार्ग असेल, सिंचनाचे विविध कामं असतील, वैनगंगा नळगंगासारखा अठ्ठ्याऐंशी हजार कोटी रुपयाचा प्रकल्प असेल की ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून संपूर्ण विदर्भाचा दुष्काळ हा नेहमी करता भूतकाळ होणार आहे, अशा प्रकारचे प्रकल्प असतील, मेगा टेक्स्टाईल पार्क असेल, मेट्रो असेल, जवळपास गेल्या तीन महिन्यामध्ये पन्नास हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त आलेली गुंतवणूक असेल, अशा अनेक गोष्टी ज्या आहेत या गोष्टी आज विकासाकडे आपली कशी वाटचाल चाललेली आहे हे दर्शवणाऱ्या आहेत. आपल्याला कल्पना आहे की यावेळी महाराष्ट्र सरकारने काही अतिशय चांगले कार्यक्रम हातामध्ये घेतले आहेत. विशेषतः आपल्या महिलांना अधिकारिता मिळाली पाहिजे याकरता विविध उपाययोजना हातामध्ये घेतल्या. मग त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेसारखी योजना असेल की ज्या योजनेमध्ये आपल्या महिलांना आपण महिन्याला पंधराशे रुपये त्या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतला आणि मला सांगताना आनंद वाटतो की कालपासनं आपण याची सुरुवात केली आहे आणि सतरा तारखेला एक कोटीपेक्षा जास्त महिलांच्या खात्यामध्ये हा पैसा त्या ठिकाणी पोचेल. आणि माझा अंदाज असा आहे की नागपूर जिल्ह्यामध्ये देखील पाच लाखाच्या वर महिलांना या योजनेचा पहिल्या टप्प्यामध्ये लाभ मिळेल. अर्थातच आपण अजून योजना बंद केलेली नाही, फॉर्म्स घेणं चाललं आहे, टप्प्याटप्प्याने सर्व महिलांपर्यंत हा लाभ आपण पोहोचवणार आहोत. मला हे देखील सांगताना आनंद वाटतो की आपण मुलींकरता त्या ठिकाणी मोफत उच्च शिक्षणाची व्यवस्था केली. पाचशे सात कोर्सेसमध्ये आता इंजिनिअरिंग असेल, डॉक्टरेट असेल, त्या ठिकाणी डॉक्टर होणं असेल किंवा एम बी ए असेल, बी बी ए असेल, अशा वेगवेगळ्या कोर्सेसमध्ये आमच्या मुलींना एक पैसा देखील फी ही त्या ठिकाणी लागणार नाही, अशा प्रकारचा निर्णय देखील आपण या ठिकाणी घेतलेला आहे. युवकांकरता युवा प्रशिक्षण योजना आपण सुरू केली आहे, ज्या योजनेमध्ये युवांना त्या ठिकाणी प्रशिक्षण देण्याकरता जर नोकरी दिली तर आपण सहा हजार रुपये, आठ हजार रुपये आणि दहा हजार रुपये त्या मुलांचं जे स्टायपंड आहे किंवा जी काही पगार आहेत ते सरकारच्या वतीनं देतो आहोत. ही देखील मला असं वाटतं एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. एक अजून महत्त्वाचा निर्णय आपण घेतला, आमच्या शेतकऱ्यांना जी काही शेतीमध्ये वीज लागत होती ती वीज मोफत देण्याचा निर्णय हा आपल्या शास-, शासनाच्या वतीने घेण्यात आलेला आहे आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना त्या ठिकाणी फायदा होतोय. आणि पी एम सूर्यघरच्या माध्यमातून आपण मोठ्या प्रमाणात आमच्या ज्या लोकांनी घरावर सोलर लावलं त्यांना तीनशे युनिटपर्यंतची मोफत वीज ही देण्याचं काम आपण करतोय. मला अतिशय आनंद आहे की याच्यामध्ये देशामध्ये सगळ्यात पुढे आपला नागपूर जिल्हा आहे आणि लवकरच मोठ्या प्रमाणात लोकांच्या घरावर सूर्यघर योजनेच्या अंतर्गत सोलर लागले की तीनशे युनिटपर्यंतची वीज तर त्यांना फ्री मिळेलच, पण त्यासोबत ते अधिकची वीज जी तयार करतील ती देखील आपलं वीज मंडळ विकत घेईल आणि त्या माध्यमातून त्यांना मोठा फायदा होणार आहे. शेतकऱ्यांना आपण एक रुपयामध्ये पीक विमा दिला. आपल्या नागपूर विभागामध्ये जवळपास तीन लाख शेतकऱ्यांना दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये एवढा विमा हा या ठिकाणी वाटप झालेला आहे. आपल्याला कल्पना आहे की आपलं मेयो हॉस्पिटल असेल, इंदिरा गांधी वैद्यकीय महाविद्यालय, आपलं मेडिकल कॉलेज असेल, जवळपास एक हजार कोटी रुपयाची कामं आपण त्या ठिकाणी सुरू केली आणि याचं संपूर्ण चित्र जे आहे ते चित्र आपण त्या ठिकाणी बदलतोय. मला आनंद आहे की नागपूर मेट्रोसाठी सहाशे त्र्याऐंशी कोटी रुपये हे आपल्याला केंद्र सरकारने दिले आहेत. नाग नदी सुधार योजनेचा आपला प्रकल्प याकरता जवळपास साडेपाचशे कोटी रुपये केंद्र सरकारने आपल्याला दिले आहेत आणि वेगवेगळ्या ज्या आपल्या योजना आहेत गरिबांकरता घराच्या, त्या योजनांना देखील खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी निधी जो आहे तो मिळालेला आहे. विशेषतः आपण जर बघितलं तर अनुसूचित जाती उपाययोजना, आदिवासी घटक योजना बाराशे कोटी रुपये आपण या अंतर्गत दिलेले आहेत आणि जवळपास पस्तीस हजार सातशे पन्नास घरकुलांना प्रधानमंत्री आवास योजनेत आपण मान्यता दिली आहे. आपण मोदी आवास योजना ओबीसींकरता सुरू केली, त्याच्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात घरं आपण मंजूर केलेली आहेत आणि या माध्यमातून आपल्याला मोठ्या प्रमाणात गरिबांना घरं देण्याचा जो आपला कार्यक्रम आहे तो कार्यक्रम देखील अतिशय वेगानं आपण पूर्ण करतोय. मला अतिशय आनंद आहे की आपलं जे विभागीय क्रीडा संकुल होतं त्याला राज्य क्रीडा संकुलाचा दर्जा मिळाला आणि सहाशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयाची कामं आपण सुरू केली. देशातलं एक अद्ययावत अशा प्रकारचं क्रीडा संकुल हे आपण नागपूरमध्ये तयार करतोय आणि ते झाल्यानंतर त्याला स्पोर्ट्स युनिव्हर्सिटीमध्ये परिवर्तित करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. आपलं जिल्हाधिकारी कार्यालय असेल, विभागीय आयुक्त कार्यालय असेल, याचीही नवीन इमारत लवकरच त्याचंही काम आपण सुरू करतो आहोत आणि त्या माध्यमातून निश्चितपणे मला विश्वास आहे की प्रशासनामध्ये गती आणण्याचा एक प्रयत्न हा आपण करणार आहोत. आज या निमित्ताने विविध प्रकल्पांचा आढावा हा घेत असताना सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे आणि म्हणूनच आज या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने ज्यावेळी आपण अधिकार आपले काय आहेत या संदर्भात चर्चा करतो त्यावेळी आपल्या कर्तव्यांची चर्चा देखील झाली पाहिजे. एक नागरिक म्हणून आपण आपली जी काही कर्तव्य आहेत ती योग्य प्रकारे जर पार पाडले, अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, मी कचरा करणार नाही अशा प्रकारचा निर्धार करून जरी आपण आपला कचरा कमी केला तरी देखील पर्यावरणावर खूप त्याचा परिणाम होऊ शकतो. एक वृक्ष मातेच्या नावाने असा कार्यक्रम आपल्या माननीय प्रधानमंत्री महोदयांनी दिला आहे. मला असं वाटतं की प्रत्येकाने आपल्या जन्मदात्या आईच्या नावानं एक वृक्ष जर लावला तर त्यातनं निश्चितपणे एकीकडे आपली वनराई तर वाढेलच, पण आईचा आशीर्वाद हा चिरंतन हजारो वर्ष आपल्याला मिळत राहील. त्यामुळे मला असं वाटतं की याकरता देखील आपण सर्वांनी सज्ज व्हावं. खरं म्हणजे सांगण्यासारख्या गोष्टी खूप आहेत, पण मला असं वाटतं की आजच्या या दिनी आपण हा निर्धार करूया की आमचा हा तिरंगा अक्षय फडकत राहायला पाहिजे, आमचा भारत देश हा पुढे पुढेच जात राहिला पाहिजे आणि सर्व जाती धर्मांच्या लोकांना एकत्रित घेऊन आपण एक मजबूत अशा प्रकारचं राष्ट्र, एक मजबूत महाराष्ट्र या ठिकाणी तयार करू आणि त्या महाराष्ट्रामध्ये आपला नागपूर जिल्हा हा अव्वल कसा आणता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आपण करू. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.